हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कुठे स्किप करू नका. माझा जो अनुभव आहे किंवा मी आज काय मोठी रिस्क घेते आहे ना, तेच तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर बघा ताईंनो, आपण आतापर्यंत न अगदी थोड्या थोड्या रेटमध्ये किंवा थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये आपण उलन आणत होतो. जसं तुम्ही माझा शॉर्ट व्हिडिओ तर बघितलंच असणार आहे की आपण मोठ्या क क्वांटिटीमध्ये उलन ही आणलेली आहे, पण त्याची प्रोसिजर किंवा मग मला आलेला अनुभव हा सगळा काही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा ताईंनो, आपण जे मटेरियल आहे ते आउट ऑफ महाराष्ट्रामधून मागवत असतो आणि ही माझी पहिल्यांदीच म्हणजे माझी पहिलीच वेळ होती की मी असं काहीतरी मोठंसं रिस्क घेणार होते आणि मोठंसं पैसे इन्व्हेस्टमेंट करणार होते. माझाच माझा कधी विश्वास बसत नाही की मी एक सामान्य गृहिणी, रोज धुणे भांडी करणारी, आज इतकं कसं मला नॉलेज आलेलं आहे आणि कसे मला आर्थिक व्यवहार समजायला लागले, कधी मला समोरच्याशी डील कशी करायची ते समजायला लागलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला मला कळालंच नाही की माझी यूट्यूब फॅमिली इतकी मोठी कधी होऊन गेली आणि मी सगळ्यांची लाडकी ताई कधी होऊन गेली हेच मला समजलं नाही. तर याचं सगळं श्रेय ताईंनो मी तुम्हालाच देणार आहे आणि माझ्या स्वामींचा आशीर्वाद म्हणून मी इथपर्यंत पोहोचले आहे. तर ताईंनो, तुम्हाला खरं सांगते की जेव्हा छोट्या छोट्या बल्क म्हणजे छोट्या छोट्या क्वांटिटीत मी जेव्हा मटेरियल मागवत होते ना घरी, तेव्हा काही वाटत नव्हतं. पण आता डायरेक्ट मी शंभर ते दीडशे के जी माझं हे मटेरियल मी मागवलेलं आहे, तेवढी इन्व्हेस्टमेंटसुद्धा मी केलेली आहे आणि त्याची सगळी काही प्रोसिजर मी एकटीने हँडल केली. मला याचं खरंच खूप प्राऊड फील होतं. मी कोणाचीच हेल्प घेतलेली नाही आहे. अदरवाईज माझ्या मिस्टरांची हेल्प फक्त कशी घेतलेली मी की मटेरियल घरी आणण्यापर्यंत वगैरे असं, पण जी गाडी घरापर्यंत जी गाडी आलेली आहे तिला बुक कसं करायचं, पोर्टलवर तिला कसं म्हणजे आपण बुक करू शकतो ती गाडी, इथपर्यंत मी सगळं नॉलेज घेतलं. समोरचे जे आहे मी ज्यांच्याकडनं मटेरियल घेतलं त्यांच्याशी मी एकटीने डील केली, कशा पद्धतीने बोलायचं, कसं ॲडव्हान्स किती द्यायचा, कितीला किती पडणार, काय सगळं सगळं म्हणजे पूर्ण जी डील आहे ना ती स्वतः मी केली समोरून. तर माझंच मला असं म्हणायला हरकत नाही की माझंच मला कौतुक वाटत होतं. असं वाटत होतं चार जणांनी माझं कौतुक करावं की मी घरात बसणारी, धुणं भांडे करणारी, फक्त मुलगा आणि नवऱ्याकडे लक्ष देणारी, आज स्वतःच्या पायावरती उभं राहून इतकं मोठी रिस्क मी घेतलेली आहे. तर आजपर्यंत मी एवढी इन्व्हेस्टमेंट कधीच केली नाही. म्हणजे एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करायला मी स्वतः खूप घाबरायचे की नको कराय करू की नको, म्हणजे पैसे डुबणार तर नाही, पैसे वेस्ट तर जाणार नाही, बऱ्याच बऱ्याच गोष्टींचं असं मला टेन्शन येत होतं. पण आता खरंच आता मी जे म्हणजे जेव्हापासून हा बिझनेस सुरू केलेला आहे ना तेव्हापासून असं वाटतं की नाही, रिस्क घेतल्याशिवाय कोणती गोष्ट होत नाही आणि मेहनत केल्याशिवाय फळ अजिबात मिळत नाही. आपण म्हणतो की रिस्क घ्याय म्हणजे असं असं विचार करतो आपण की मी इन्व्हेस्टमेंट करू आणि जर त्याचे जर मा मोबदला मला मिळाला नाही तर, किंवा मग माझे पैसे तर वाया जाणार नाही ना, किंवा मग मी जर जो बिझनेस आहे तो सुरू केला तर त्याला स्कोप मिळेल की नाही मिळेल, सगळ्या ह्या गोष्टींचाच आपण विचार करत बसतो. पण ताईंना तुम्हाला मी माझा स्वतःचा पर्सनल अनुभव तुमच्यासोबत शेअर करते. मी सुद्धा तुमच्यासारखाच विचार करायचे. हां, मी अगदी तुम्हाला सांगते, जरी आपलं जे मटेरियल आहे तुमच्या घरात तुम्हाला ते हजार रुपयापर्यंत मिळतं, किंवा मी तुम्हाला नेहमी सांगते की हजार रुपयाची साडी घेताना आपण विचार करत नाही, तर मग बिझनेस सुरू करताना का विचार करायचा वगैरे, हे मी तुम्हाला आत्ता सांगते. पण याच्या आधी मी सुद्धा तुमच्यासारखीच होते, तुमच्यासारखाच विचार करायचे आणि तुमच्यासारखंच असं माझ्या डोक्यात यायचं की बापरे एवढे पैसे इन्व्हेस्ट करू, हेच पैसे माझे दुसरीकडे मी लावले तर मला काम येतील. म्हणजे असंच आपल्या डोक्यात येतं ना हो एक की काय म्हणतात त्याला, असं वाटतं ना आपल्याला की एवढे पैसे वाया घा घालवले तर मग त्याचं मला बेनिफिट मिळेल की नाही वगैरे वगैरे. ठीक आहे, चला त्यावरती काय बोलणार ना आता. सगळ्याच गृहिणींच्या, सामान्य गृहिणींच्या तर मनामध्ये हा येणारा प्रश्नच आहे. तर माझ्या पण मनामध्ये ते प्रश्न यायचे ताईंनो. पण आता आता खरंच मला असं वाटत नाही आहे की मी काही चुकी केली हा हा व्यवसाय सुरू करून. म्हणजे स्वतःचा व्यवसाय असा सुरू केल्यापासून आहे ना, जो फील आहे, जो प्राऊड मला स्वतःवरती होत आहे, किंवा मग मी अशी आयती बसून घरात खात नाही, किंवा मग नवऱ्याजवळ मला हातात पसरावे लागत नाही आहे. इवन तुम्हाला सांगते की घरातल्या छोट्या मोठे खर्चसुद्धा आता मी स्वतः झेलते. म्हणजे इतकं भारी वाटतंय ना मला की काय सांगू तुम्हाला. तर खरंच मला आजचा अनुभव तुमच्यासोबत खरंच खऱ्या अर्थाने शेअर करावासा वाटला. आणि तुम्ही बघितलं की घरापर्यंत मी मटेरियल कसं आणलं. आणि यामध्ये म्हणजे माझे मिस्टर मला हेल्प करतात, असं नाही बरं का, हेल्प त्यांचा मला मॉरल सपोर्ट खूप असतो, फिजिकली पण सपोर्ट असतो, पण जो फायनान्शियली सपोर्ट आहे किंवा डील करणं, समोरच्याशी डील करणं किंवा घरपोच हे जे मटेरियल आणणं, ह्या मटेरियलची इन्क्वायरी करणं, हे सगळं जे आहे ते मी बघत असते. मी म्हणजे सांग सांगायला मला त्यामध्ये काही वाटत नाही आहे की माझे मिस्टर मला ह्या गोष्टींमध्ये हेल्प अजिबात करत नाही. कारण ते म्हणतात तू या गोष्टीमध्ये उतरली ना तर तू स्वतः कॅपेबल हो, स्वतः हँडल कर ह्या गोष्टी, चुकशील शिकशील, चुकशील आणि शिकशील, कधीतरी तर तू शिकशील, हो की नाही. चुकणार तर आहे, माणूस तर चुकतोच, पण चुकांमधूनच आपण शिकत असतो, हो की नाही. तर म्हणून मग आता ह्या बाकीच्या बारीक सारीक ज्या गोष्टी आहे ना त्या मी स्वतः आता हँडल करायला लागलेली आहे. आणि मला खरंच एवढी बडबड कधीच जमत नव्हती, किंवा मग असं कन्व्हिन्सिंग पॉवर माझ्यामध्ये नव्हती, समोरच्याशी डील कसं करायचं हे मला कळत नव्हतं. पण आता म्हणायला गेलं तर म्हणजे भरपूर असं मी समोरच्याशी व्यवस्थितपणे बोलू शकते किंवा डील पण करू शकते. तर चला, भरपूर असा तुमचा अनुभव, माझा अनुभव तुमच्यासोबत मी शेअर केला. आता तुम्ही कलर्स पण बघू शकता, पुढे सगळा व्हिडिओ मी तुम्हाला लावलेला आहे. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, भरपूर सारे असे कलर्स तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. तर चला बघा आता मी काय काय आणले, कसं कसं मटेरियल आणलेलं आहे ते.
मी भरपूर असं मटेरियल मागवलेलं आहे उलनचं. त्याचं कारण असं आहे की तुम्ही तर बघितलंच की दिवसाला मला दहा दहा के जीच्या ऑर्डर्स येत आहेत, तर मला मटेरियल खूप कमी पडत होतं आणि ज्या डिलेवरीज आहेत किंवा मग पार्सल आहे टाईमपर्यंत थो म्हणजे थोडं उशिराने पोहोचत होतं. त्यामुळे मी विचार केला की आपण एक खट्टीच आता मटेरियल मागून घेऊया आणि बल्क आता बल्कमध्ये माल आपण आता मटेरियल उलनचं हे मागवलेलं आहे.
तर माझा पण थोडासा ताण वाचेल की मला कलर अवेलेबल करायला सुद्धा थोडासा आपल्याला टाइम होत होता. तर म्हटलं त्याच अनुषंगाने मस्त असं क्वालिटीदार मटेरियल आपण मागवलेलं आहे. दहा ते पंधरा कलर्स आहेत, तुम्ही बघू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगते, रेड कलर, येलो कलर आणि ग्रीन कलर. मार्केटला हे तीन कलर आहे ना अजिबात अवेलेबल लवकर होत नाही, त्यामुळे मी म्हटलं की हे तीन कलर बल्कमध्ये मागवूया. आता हवी तेवढी तुम्ही उलन घेऊ शकता, मागवू शकता. हे तीन कलर तर आपल्या उलनमध्ये म्हणजे वन के जी उलनमध्ये मी हे तीन कलर नक्कीच प्रोव्हाइड करणार आहेत, कारण ह्याच तीन कलरमुळे आपली जी रंगोली आहे ती अगदी सुंदर आणि उठावदार दिसत असते. मार्केटला हे कलर खूप कमी प्रमाणात मिळत आहे, सो आपल्याकडे तुम्हाला इझिलीच अवेलेबल ते होऊन जाणार आहे. तर आता बघा क्वालिटी पण तुम्हाला दाखवून देते. क्वालिटी पण हे बघा, क्वालिटी खूप सुंदर आहे. आपल्या मटेरियलची शाईन आहे, चमकदार आहे, शिवाय अशी मऊ आहे, तुम्ही बघू शकता. तर क्वालिटी क्वालिटीचा अजिबात विचार करू नका. तुम्हाला जर उलन हवी असेल, एवढे छान छान कलर हवे असेल, बघा तुम्ही पिस्ता कलर आहे, त्यानंतर हा एक कलर आहे, भरपूर सारे असे कलर आणलेले आहे, मँगो कलर आहे, परत ऑरेंज कलर आहे, भरपूर असे कलर्स आपल्याकडे आता अवेलेबल झालेले आहे. तर तुम्हाला जर रिझनेबल रेटमध्ये व्यवस्थित अशी उलन हवी असेल, बेस्ट क्वालिटीची जर उलन हवी असेल तर दिलेल्या नंबरवरती नक्की व्हॉट्सअप करा आणि घरपोच आपल्याला उलन मी प्रोव्हाइड करत असते. उलनला लागणारं म्हणजे उलन रंगोली मॅट बनवण्यासाठी जे काही मटेरियल लागतं ते सगळं काही आपल्याकडे अवेलेबल आहे. दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करायला विसरू नका आणि लवकरात लवकर छान छान ऑर्डर द्या. आपलं टार्गेट आहे एवढी उलन आपली पंधरा दिवसात संपलीच पाहिजे, हे माझं टार्गेट आहे आणि ते टार्गेट कंप्लीट करायला मला तुमचीच मदत होणार आहे. ओके, चलो बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.